नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. गेल्या तीन वर्षापासून दैनिक दिव्य लोकप्रभामध्ये सुरू असलेल्या माझ्या काव्यप्रभा नावाच्या सदरामध्ये यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस म पंचवीसमध्ये मी आषाढी वारीच्या निमित्तानं, पायीवारीच्या निमित्तानं वारी स्पेशल नावाचं सदर पंधरा दिवस अभंग या वृत्तात लिहिण्याचा संकल्प केलेला आहे आणि त्याचं हे आजचं तिसरं पुष्प मी गुंफीत आहे. ही मला बुद्धी होण्याचा किंवा हे कार्य माझ्या हातून घडवून घेण्याचा नक्कीच माऊलींचा काही हेतू असावा असं माझं ठाम मत आहे. कारण मी याच्यातून वारीवर तर प्रकाश टाकीतच आहे, परंतु या वारकरी संप्रदायात अलीकडे चालू झालेल्या ज्या मनमानी परंपरा आहेत त्याच्यावर सुद्धा घणाघात माझ्या लेखणीतून मी करत आहे. ही कदाचित त्या माऊलीची इच्छा असावी आणि म्हणून आजचं हे तिसरं पुष्प गुंफताना मला आनंद होतोय की या वारीमध्ये, या पायीवारीमध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, वारी नेमकं आपल्याला काय सांगते आहे हे मी या अभंगातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ऐकूया माझं हे पायीवारीमधलं आजचं तिसरं पुष्प. अ येईल माऊली आज पालखीत, येईल माऊली आज पालखीत, पुण्यनगरीत मुक्कामासी, येऊ द्या जीवनी कितीही संकट, वाटही बिकट असू द्या हो, तरीही सन्मार्ग चालत राहावा, तरीही सन्मार्ग चालत राहावा, मैत्रीत न्हावा देह सारा, येऊ द्या जीवनी कितीही संकट, वाटही बिकट असू द्या हो. मनी नको खेद नको भेदाभेद, हाच एक वेद वारी सांगे, येऊ द्या जीवनी कितीही संकट, वाटही बिकट असू द्या हो. कुणी नाही मोठा कुणी ना लहान, कुणी नाही मोठा कुणी ना लहान, मंत्र हा महान वारी सांगे, येऊ द्या जीवनी कितीही संकट, वाटही बिकट असू द्या हो. एकत्र राहावे एकत्र जेवावे, काय काय सांगती वारी बघा. किती सुंदर असा बोध या वारीनं आपल्याला दिलेला आहे, आपल्या या परंपरेनं दिलेला आहे. एकत्र राहावे एकत्र जेवावे. सध्या एकत्र कुटुंब पद्धती बंद झाली आहे आणि म्हणून ही वारी सांगते, एकत्र राहावे एकत्र जेवावे, नाते टिकवावे वारू वारी संगे, येऊ द्या जीवनी कितीही संकट, वाटही बिकट असू द्या हो. सदा सर्व काळ पुढे जो चालतो, सदा सर्व काळ पुढे जो चालतो, यशस्वी तो होतो वारी सांगे, येऊ द्या कितीही येऊ द्या जीवनी कितीही संकट, वाटही बिकट असू द्या हो. करा उपकार मनी नको स्वार्थ, करा उपकार म्हणून मनी नको स्वार्थ, हाच परमार्थ वारी सांगे. येऊ द्या जीवनी कितीही संकट, वाटही बिकट असू द्या हो. कष्टाविना फळ मिळणार नाही, कष्टाविना फळ मिळणार नाही, श्रम करा काही वारी सांगे. येऊ द्या जीवनी कितीही संकट, वाटही बिकट असू द्या हो. ठेवी रोगादूर चालण्याचे तंत्र. बघा, या वारीतून विज्ञान सुद्धा आहे की प्रत्येकजण मॉर्न मॉर्निंग वॉक करतात, इव्हिनिंग वॉक करतात. वारी हेच सांगतीये की तुमचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर चालत राहा, चालत राहा, चालत राहा. <clears throat> ठेवी रोगादूर चालण्याचे तंत्र, आरोग्याचा मंत्र वारी सांगे. येऊ द्या जीवनी कितीही संकट, वाटही बिकट असू द्या हो. अंगी असू द्यावी लीनता नम्रता, अंगी असू द्यावी लीनता नम्रता, याही बोधामृता वारी सांगे. येऊ द्या जीवनी कितीही संकट, वाटही बिकट असू द्या हो. व्रत हेच करा सोडा आळसास, व्रत फक्त करा सोडा आळसास, गाठा कळसास वारी सांगे. येऊ द्या जीवनी कितीही संकट, वाटही बिकट असू द्या हो. आयुष्यात काही अशक्यते नाही, आयुष्यात काही अशक्यते नाही, दक्ष व्हा सदा ही वारी सांगे. येऊ द्या जीवनी कितीही संकट, वाटही बिकट असू द्या हो. आणि हा शेवटचा अभंग. मुखी नाम घेत माझ्या संगे चल, मुखी नाम घेत माझ्या संगे चल, भेटेल विठ्ठल वारी सांगे. मुखी नाम घेत माझ्या संगे चल, भेटेल विठ्ठल वारी सांगे. येऊ दे जीवनी कितीही संकट, वाटही बिकट असू दे रे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.